डोळसणे गावचे सुपुत्र तथा अकोले येथे कार्यरत असलेले किशोर तळपे दादा, कैलासवासी किशोर तळपे दादा यांचं काल आकस्मिक असं निधन झालेलं आहे. खरं तर त्यांच्या निधनानं त्यांच्या परिवाराला जेवढं दुःख झालं आहे तेवढंच दुःख खरं तर त्यांचे सहकर्मचारी गोरेदादा असतील, पांडेदादा असतील किंवा आमचे बोरसे साहेब असतील, सर्वच त्यांच्या मित्रपरिवाराला देखील असं अतीव असं दुःख झालं आहे. त्याचप्रमाणे ब्राह्मणवाडा गावचे, ब्राह्मणवाडा बीटचे अंमलदार ते होते. त्याही ठिकाणी त्यांचे अतिशय प्रेमाचे आणि सलोख्याचे संबंध असल्या कारणामुळं आमच्यासारखे असंख्य मित्र त्यांनी आपलं काम करत असताना त्या ठिकाणी जोडले होते. त्यांचे कार्य करण्याची पद्धती, काम करण्याची पद्धती इतकी सुंदर होती, त्यामुळं खरं तर तळपेदादा हे सम आम्हाला सर्वांना आमच्या घरातले अगदी भावासारखे वाटायचे. असो, नियतीच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. दादांचं या ठिकाणी काल अतिशय हृदयद्रावक आणि आकस्मिक असं निधन झालं. ती घटना ऐकून खरं तर सर्वांना अतिशय मोठा दुःखाचा डोंगर प्रत्येकावर कोस कोसळलेला, त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखातून सावरण्यासाठी ईश्वर या कुटुंबाला शक्ती देवो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून एक गोष्ट मला मनापासून सांगावीशी वाटते की या ठिकाणी दादांचं जाणं हे निधन नसून हे आपल्या मातीसाठी, आपल्या भारत मातेसाठी शहीद झाले असं म्हणायला आपल्याला वावगं वाटणार नाही. कारण शहीद होण्यासाठी फक्त छातीवरती गोळीच घ्यावी लागते असं मला वाटत नाही. तर या असंख्य कुटुंबांचं दुःख क्षालन करत असताना, चोऱ्या, डकेत्या, इतर भांडणं, तंटे हे सोडत असताना रात्रीच्या बारा बारा, एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार वाजता ज्यावेळेस पोलीस लोकांना आपण फोन करतो आणि रात्रीच्या झोपेतून उठून ते आपल्या अडचणी सोडवण्यासाठी, माझं बेलापूर गाव अकोल्यापासून पन्नास किलोमीटर आहे, परंतु मला आठवतंय मी कित्येक वेळा रात्रीच्या तीन तीन चार चार वाजता फोन केल्याच्या नंतर ही गाडी घेऊन रात्रीच्या चार चार वाजता त्या ठिकाणी येऊन रात्रीचे डोंगर पछाडलेत, हे केलेलं आहे. असं खरं तर पोलीस प्रशासनाला इतकं अतीव इतकं त्रास असतो, इतका मोठा त्रास असतो की रात्रीची झोप नाही की काही नाही, त्या ड्युट्या कशा लागतात, त्यांचे इतकं भयंकर त्यांचं जीवन असताना खरं तर दादांचं या त्रासात या हृदयाने त्यांची साथ सोडली. आपला सर्वांचा त्रास सहन करत असताना, आपल्या सर्वांची सेवा करताना त्यांच्या हृदयाने सा साथ सोडली. खरं तर ह्या वीर जवानांना आपण या ठिकाणी दोन घोषणा देऊन या ठिकाणी श्रद्धांजली देऊया. मी माझ्या काळे परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्रशाही न्यूज परिवाराच्या वतीनं, माझ्या बेलापूर ग्रामपंचायतच्या वतीनं व ब्राह्मणवाडा गणाच्या वतीनं दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी आपण दोन घोषणा देऊया. भारत माता की जय, भारत माता की जय, वीर जवान, वीर जवान.
धन्यवाद. यानंतर.